एक पोलीस आहे, तो भर दिवसा अत्यंत निर्दयपणे दोन मर्डर करतो. एक मर्डर करतो त्याच्या बायकोचा आणि दुसरा करतो त्याच्या मेवणीचा. आता या बाबानं असं का केलं होतं? म्हणजे एक कायद्याचं रक्षण करणारा खुनी का बनला होता आणि हा खुनी बनला की त्याला खुनी बनवलेलं होतं? जाणून घेऊया आजच्या या प्रकरणामधून, आजच्या या भागामधून. तारीख आहे तीन डिसेंबर दोन हजार चोवीस. वेळ साधारण सकाळच्या अकराची होती. भोपाळ या ठिकाणचं पद्मनाभ नगर आहे, त्या ठिकाणी सेमी अपार्टमेंट आहे. त्या भागामध्ये दुसऱ्या मजल्यावरती एक फ्लॅट आहे. त्या फ्लॅटची बेल वाजते, आतून आवाज येतो, कोण आहे? बाहेरून आवाज येतो, मी म्हणजे बाई मी शेवंता आहे, म्हणजे शेवंता नावाची व्यक्ती तिथं आलेली आहे. आता ही शेवंता जी आहे ती त्या ठिकाणी घरकाम करणारी बाई होती आणि त्यानंतर मग ती आली म्हणून आतून दरवाजा उघडला गेला. आत दरवाजा उघडल्यानंतर ही शेवंता आत घुसणार तेवढ्यात पाठीमागून एक माणूस जो आहे तो समोर येतो आणि तो शेवंताला बाजूला ढकलतो, दरवाजातनं स्वतः आत जातो आणि दरवाजा बंद करून घेतो. शेवंता बाहेरच थांबलेली आहे किंवा बाहेरच बाजूला थांबली. आता शेवंताला कळना की नक्की काय झालेलं आहे. ती बाहेर म्हणजे आता बाहेर उभी राहिली, वाट बघते की दरवाजा उघडतील, मी आत जाईल आणि साफसफाई करेल. आता आत तो माणूस गेला, दरवाजा बंद झालाय आणि आतून किंचाळण्याचा, ओरडण्याचा, आरडण्याचा आवाज यायला लागलेला होता आणि अत्यंत आर्त अशा किंकाळ्या येत होत्या. आणि आता हे सगळं त्या शेवंतानं दरवाजाच्या बाहेर ऐकलंय आणि त्यानंतर तिनं दरवाजा वाजवायला सुरुवात केली. दरवाजा उघडायचा प्रयत्न केला होता, दरवाजा आतून बंद होता. त्यानंतर मग तिनं आता आजूबाजूच्या फ्लॅटमध्ये जाऊन दरवाजा वाजवायला सुरुवात केली, ठोठवायला सुरुवात केली की अहो यांच्या घरामध्ये काय घडतंय बघा, आरडाओरडाचा आवाज येतोय, कुणीतरी माणूस घुसलाय असं वगैरे वगैरे वगैरे. पण आता कसं आहे, आता जे उच्चभ्रू सोसायटी वगैरे असतात त्याच्यामध्ये ते दरवाजा वगैरे लोकं उघडत नसतात. तर म्हणजे जे काही सर्वसामान्य माणसं असतात ना आपल्यासारखे, तर ती लोकं लगेच अडचणीच्या वेळेस दरवाजा उघडतात. पण जी उच्चभ्रू मोठमोठ्या सोसायटीतली मंडळी त्यांना काही देणं घेणं नसतं, तुमचं तुम्ही बघा आमचं आम्ही बघू, अशा पद्धतीचा पण अनुभव येतो. आता या ठिकाणी काही लोकांनी दरवाजा उघडला, काही लोकांनी दरवाजे उघडले नाहीत. पण आतमध्ये जवळजवळ पाच सात मिनटं हा गोंधळ चाललेला होता. त्यानंतर घराचा दरवाजा उघडला गेला. तोपर्यंत घरातला आरडाओरडा शांत झालेला होता आणि तो जो मारे मा माणूस आत गेला होता तो माणूस बाहेर आला. बाहेर आला, पूर्णपणे रक्तानं भिजलेला होता, भयंकर अवस्था त्याची झालेली होती. तो बाहेर आला आणि निघून गेला. आता त्या माणसाला पाहिल्यानंतर काहीतरी भयंकर घटना घडल्याचं जाणवत होतं आणि त्यावेळेस मग आता बाकीचे पण लोकं त्या ठिकाणी जमले होते आणि त्या लोकांनासुद्धा हिंमत झाली नाही या माणसाला अडवण्याची, कारण असा रक्तबंबाळ झालेला असा अव त्या अवस्थेमधला होता. आणि त्यानंतर आता शेवंता जी आहे ती गडबडीत मग तिनं ते दरवाजा उघडला होता, त्या आतमध्ये घुसली. आतमध्ये गेल्यानंतर तिनं जे दृश्य बघितलं मोठमोठ्याने ओरडायला लागली, कारण खोलीमध्ये तिची मालकीन आणि त्या मालकिनीची बहीण दोघीही रक्ताच्या थारोळ्यामध्ये पडलेल्या होत्या आणि शेवंता प्रचंड आक्रोश करत होती. आजूबाजूचे लोकही त्या ठिकाणी आले होते आणि अशबाग पोलिसांना कळवण्यात आलेलं होतं.
काही वेळात पोलिसांचं पथक त्या ठिकाणी दाखल होतं, श्वान पथक येतं, त्यानंतर म्हणजे श्वान पथक किंवा फॉरेन्सिक टीम वगैरे त्या ठिकाणी आलेली आहे. कायदेशीर प्रक्रिया सुरू झाली आहे, पंचनामा वगैरे झालेला आहे आणि दोन्ही मृतदेह जे आहेत ते भोपाळच्या हमीदिया रुग्णालयामध्ये पोस्टमार्टमला पाठवण्यात आलेले आहेत. आता दोन्ही बहिणींची अत्यंत क्रूरपणे, भयंकरपणे हत्या करण्यात आली होती. एकीवरती चौदा वार करण्यात आले होते, दुसरीवरती सात वेळा वार करण्यात आलेले होते, चाकून वार करण्यात आले होते. एवढंच नाही तर त्यांच्या गुप्तांगावर सुद्धा वार करण्यात आलेले होते. कमरेवरती दोन वार होते, प्रत्येकीच्या पोटावरती वार होते, डाव्या हाताच्या अंगठ्यावरती होते, म्हणजे अंगठ्यांवरती, शरीरावरती अशा पद्धतीनं भर दिवसा आलिशान सोसायटीमध्ये ही हत्या झालेली होती आणि उच्चभ्रू लोकांची ही वस्ती होती. पण यामुळे शेजारी पाजारी काही या घटनेबद्दल जास्त काय बोलत नव्हते आणि पोलीस या ठिकाणी आलेले होते. पोलिसांनी त्यांच्या पद्धतीने तपासाला सुरुवात केलेली होती. आता भोपाळ पोलिसांनी तीन पथकं तयार केली होती आणि आरोपीचा शोध घ्यायला सुरुवात केली आणि त्यांनी सगळ्यांनी अगोदर पोलिसांनी यांच्याकडून माहिती घेतली नक्की काय झालेलं होतं आणि त्यानंतर मग त्या ठिकाणचे सी सी टी व्ही जे आहे ते पण तपासलेले होते. तर त्या सी सी टी व्हीमध्ये एक तरुण पुरुष येताना आणि जाताना दिसत होता. त्याच्या हातामध्ये कॅरीबॅग होती आणि त्याच कॅरीबॅगमध्ये चाकू असावा असं सं दिसत होतं किंवा असा संशय होता. पण तो नक्की कोण होता याच्याबद्दलची अधिक माहिती काढली आणि त्यावेळेस समजलं की सदरक्षणाय खलनिग्रहणाय अशा पद्धतीचा तो पोलीस होता. A S I Yogesh Maravi असं त्याचं नाव होतं. आणि मयत महिलांची सुद्धा ओळख अगोदरच पटलेली होती. एक होती योगेशची पत्नी विनिता मरावी आणि दुसरी होती तिची धाकटी बहीण मेधा सिंग. अशा पद्धतीनं त्या दोघी होत्या आणि केवळ दोन चार मिनिटांमध्ये हा मर्डर झालेला होता, दुहेरी मर्डर झालेला होता आणि सी सी टी व्ही फुटेजवरून हे सगळं समोर येत होतं. आता याच्यामध्ये एक स्पष्ट झालेलं होतं की पतीनंच बायकोची आणि मेहुणीची हत्या केली होती, पण त्यानं हे का केलेलं होतं? तर मध्य प्रदेश या ठिकाणचं बालाघाट, त्या ठिकाणचं बैहार हा भाग आहे, त्या भागामध्ये जयपाल सिंह नावाचे एक सरकारी शाळेमधले मुख्याध्यापक राहत होते. आता ते रिटायर वगैरे झाले होते. त्यांना विनिता आणि मेघा या दोन मुली होत्या, मुलगा नव्हता. आता मुलगा मुलगी एक समान, दोघांनाही शिकवा छान, मुलगी शिकली प्रगती झाली वगैरे वगैरे अशा पद्धतीच्या विचारसरणीचे ते होते. आता त्याच्यामुळं काय झालं की त्यांनी त्यांच्या मुलींना अगदी प्रेमानं वाढवलेलं होतं आणि त्यांना त्या चांगल्या पद्धतीनं शिक्षण पण दिलेलं होतं. आता धाकटी मुलगी मेघा जी आहे ती खादी आणि ग्रामोद्योग विभागामध्ये अकाउंटंट विभागामध्ये कामाला लागलेली होती, ऑफिसरमधून काम कर ऑफिसर म्हणूनच ती काम करत होती आणि त्यामुळे ती भोपाळमधल्या पद्मनाभन नगर आहे त्या ठिकाणचं सेमी अपार्टमेंट आहे त्या ठिकाणी ती राहत होती, भाड्यानं राहत होती. आता थोरली मुलगी जी आहे विनिता, हिचं लग्न योगेश मरावीबरोबर झालेलं होतं. योगेश जो आहे तो मांडला या, या मांडला मवाई या भागामधील पोलीस ठाणं आहे त्या ठिकाणावरून ए एस आय म्हणून काम करत होता आणि त्याचा संसार चालू झालेला होता, लग्न झालेलं होतं, पण त्यांना काही मूलबाळ नव्हतं. अनेक त्यांनी प्रयत्न केले होते पण तरीही त्यांना काही मूलबाळ झालेलं नव्हतं. अनेक वर्ष झाली तरीसुद्धा मूलबाळ झालं नाही. आता याच सुमारास योगेशच्या घरी त्याच्या कामावरील एक मित्र आहे, एस I तो तो त्याच्या घरी यायचा. आता या दोघांच्यामध्ये म्हणजे योगेशमध्ये आणि योगेशच्या तो जो काय सहकारी होता, मित्र होता, त्या दोघांच्यामधली चांगली मैत्री होती आणि कोणत्याही प्रकरणामध्ये ह्यांनी काहीतरी गोंधळ केला होता, त्यामुळे या दोघांनाही निलंबित करण्यात आलेलं होतं. म्हणजे निल एकत्र निलंबित झाले अशा पद्धतीचे हे मित्र होते. आता योगेशबरोबर गाढ मैत्री होती. आता ही मैत्री करता करता योगेशच्या बायकोबरोबर सुद्धा त्या पोलिसाची म्हणजे पोलीस मित्राची गाढ मैत्री झालेली होती आणि त्या दोघांच्या जवळीक वाढलेली होती. आता ज्यावेळेस योगेशला ही गोष्ट सम समजली किंवा कळाली त्यावेळेस मग त्यानं बायकोच्या चारित्र्यावर संशय घेऊन वाद घालायला सुरुवात केली होती आणि त्याच्यानंतर मग पुढं नवरा बायकोमध्ये दुरावा निर्माण झालेला होता. यांच्यामध्ये प्रचंड भांडणं झालेली होती आणि रोजच्या भांडणामुळे, नवऱ्याच्या संशयामुळे बायको जी आहे ती पाठीमागच्या चार महिन्यापासून तिच्या माहेरी राहत होती. माहेरी राहायला गेली, आईवडिलांकडे राहायला गेलेली होती आणि आता दोनही कुटुंब इकडले आणि तिकडले दोन्ही कुटुंब घटस्फोट घेण्याच्या विचारामध्ये होते आणि घटस्फोटाची कागदपत्र तीन डिसेंबर रोजीच तयार करण्यात आलेली होती. आणि त्याच काळामध्ये विनिताला भोपाळमध्ये राहणाऱ्या तिची धाकटी बहीण जी आहे मेघा, तर हिच्याकडे काही दिवस राहावं असं वाटलं किंवा ती राहण्यासाठी गेली होती. आता योगेशला असा संशय आला की बायको जी आहे ती बायको भोपाळमध्ये कोणाला तरी भेटायलाच गेलेली आहे आणि त्यामुळे मग त्याला असं वाटत होतं की तिनं आईवडिलांकडे राहावं, पण ती तिच्या बहिणीकडे राहायला गेली होती आणि याच्यामुळे त्याला ह्या गोष्टीचा प्रचंड राग आलेला होता. आणि या पतीला असं वाटत होतं की आता बायकोने आपल्याबरोबर ती यावं आणि संसार करावा, वाद झाला असेल काय झालं असेल ते सोडून द्यावं, पण बायको काही त्याच्याबरोबर यायला तयार नव्हती. आणि ह्याला असंही वाटत होतं की बायकोची जी बहीण आहे तर ती बहीण का काही अधिकारी वगैरे आहे आणि ती बहीण हिचे कान भरते की त्याच्याबरोबर ती जाऊ नको वगैरे वगैरे असं, आणि त्याच्यामुळे माझ्या संसारामध्ये खोडा करण्याचं काम मेहुणी करते आहे किंवा बायकोच्या घर तिचे काय बहीण किंवा बाकीचे नातेवाईक जे आहेत ते करतायत असं त्या पतीला वाटत होतं. आता पतीची इच्छा होती की बायकोला भेटायचं, म्हणून तो बायकोला भेटायलासुद्धा आलेला होता. आणि त्यावेळेस तो भेटायला आला आणि हे पाहिल्यानंतर त्या मेहुणीनं पोलिसांना फोन केला. आता पोलिसांना फोन केला, याला घरातनं हाकलून दिला वगैरे, तर ह्याला प्रचंड वाईट वाटलं की तो स्वतःच्या बायकोला भेटायला आला आहे आणि तरीसुद्धा त्याचा अपमान करून त्याला बाहेर पाठवण्यात आलं होतं. म्हणजे नवरा बायकोमध्ये क कशाला ही येते आहे वगैरे याचं त्याला म्हणजे मनामध्ये प्रचंड राग भरलेला होता. आणि त्यानं बायकोला समजवण्याचा प्रयत्न केला, पण ती काही समजत नव्हती आणि तुला आम म्हणजे आम्हाला काही तुझी गरज नाही आहे आणि आम्ही आमच्या पायावरती उभे आहोत वगैरे वगैरे अशा पद्धतीनं हे वाद आता वाढत चाललेला होता, दुरावा निर्माण होत होता. पती मात्र सर्व संसार वाचवण्याचा प्रयत्न वगैरे करत होता. अपमान होऊनसुद्धा तो त्या ठिकाणी गेला होता. आणि एकदा गेला नंतर हे जी घटना घडली म्हणजे दोन मर्डर झाले, त्याच्या अगोदर दोन तीन दिवसापूर्वीसुद्धा पती जो आहे तो बायकोला भेटायला गेला होता. बायकोला भेटायला गेला, दरवाजापाशी गेला, दरवाजाची बेल वाजली, आतून त्या बायकोनं विचारलं कोण आहे, यानं सांगितलं मी योगेश आहे आणि तुला भेटायला आलो आहे. आता मग आतूनच तिने दरवाजा उघडलाच नाही तिनं तिनं सांगितलं म्हटलं की मला तुला भेटायचंच नाही.
आणि पती तिला समजावत होता, बायको काय ऐकत नव्हती आणि अत्यंत म्हणजे तुझा माझा काही संबंध नाही आणि कुठल्या परिस्थितीत तुझ्याबरोबर मला नांदायचं नाही, राहायचं नाही आहे, पुन्हा मला भेटण्याचा प्रयत्न करू नको, घटस्फोटाचे कागदपत्र तयार आहेत, तू सही कर, तू मोकळा हो, मी मोकळी होते वगैरे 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 असं सगळं झालं आणि दरवाज्यातनंच त्याला हाकलून दिलं. आता हे झाल्यानंतर मात्र तळपायाची आग त्याच्या मस्तकात गेली आणि त्यानं बायकोला आणि मेहुणीला धडा शिकवण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर मग आता त्यानं ज्या दिवशी ही घटना घडली त्या दिवशी त्यानं प्लॅन केला आणि आपल्या वरिष्ठांना सांगितलं की मी काहीतरी कामासाठी तो जातो आहे. आणि त्यानंतर मग तो त्या ठिकाणी आला होता, एक ड्रायव्हर होता, त्या ड्रायव्हरला घेऊन तो आलेला होता. आता या सगळ्यामध्ये त्यानं अगोदर प्लॅन केला की मी तो जर डायरेक्ट गेला तर बायको दरवाजा उघडणार नाही. त्यावेळेस त्याला दोन्ही दोघींनाही मारायचं होतं. मग त्यानं काय केलं, मोलकरणीची वाट बघत बसला, कारण मोलकरणीसाठी दरवाजा उघडणार, दरवाजा उघडलं की मोलकरणीला बाजूला करायचं ना आत घुसायचं आणि त्यांना मारायचं असं त्यानं ठरवलेलं होतं. आणि तशाच पद्धतीनं मोलकरीण आली, हा मोलकरणीच्या मागं गेला, दरवाजाच्या बाजूला लपला, म्हणजे बाजूला गेला आणि त्या मोलकरणीनं बेल वाजवली. मोलक आतून आवाज आला, कोण आहे? म्हटली मी शेवंता. मग दरवाजा उघडला, शेवंता आत जाणार, तेवढ्यात मग हा बाजूला होता, त्यानं शेवंताला बाजूला केलं, दरवाजा उघडला होता, आत घुसला. आत घुसल्याबरोबर ती त्यानं बायकोसमोर होती, बायकोवरती सपासप चाकून वार करायला सुरुवात केली. आता बायकोचा आरडाओरडा ऐकून ती मेहुणी जी आहे ती मेहुणी वरच्या बाजूला होती किंवा आतल्या बाजूला होती, तर ती धावत पळत आली आणि तिला पाहिल्यानंतर याला तिचा प्रचंड राग आलेलाच होता. त्यामुळे बायकोपेक्षा दुप्पट वार त्यानं मेहुणीवरती केले होते आणि दोघींनाही दोन चार मिनिटांमध्ये ठार मारलेलं आणि तिथून तो निघून गेला होता. तीन डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी साधारण पाच वाजता नैनपूर पोलीस ठाणं जे आहे त्या परिसरामध्ये योगेश मरावी आणि गाडीचा चालक जो आहे मोहित नाव आहे त्याचं, त्या मोहितला ताब्यात घेण्यात आलं होतं. आता यावेळी त्यांच्या अंगावरती रक्ताचे डाग वगैरे त्या पोलिसाच्या नव्हते, मारेकऱ्याच्या नव्हते. याचा अर्थ हत्या झाल्यानंतर कपडे वगैरे बदलली होती. जवळ मोबाईल पण नव्हता, तो मोबाईल त्याच्या घरीच त्यानं ठेवला होता, मांडला या भागामध्येच त्यानं ठेवलेला होता. म्हणजे लोकेशन ट्रेस होणार नाही, पोलीस कसा तपास करतात हे सगळं त्या योगेशला माहीत होतं आणि तो एका ढाब्यावरती थांबला होता. आणि त्या ठिकाणी थांबल्यानंतर या सगळ्या मध्यंतरीच्या काळामध्ये त्यानं एक सुसाईड नोट लिहिलेली होती आणि दुहेरी हत्याकांड केल्यानंतर तो त्याचा जो मित्र आहे त्या मित्राचा आणि त्याच्या पत्नीचे संबंध आहेत असा याचा संशय होता, तर तो त्या पोलीस मित्रालासुद्धा मारणार होता आणि नंतर स्वतःचं जीवन संपवणार होता. पण त्या अगोदरच त्यानं पोलिसांनी म्हणजे त्याला पोलिसांनी पकडलं आणि मग त्यानंतर त्याला ताब्यात घेतलं. ती पोलिसांनी नोट, आत्महत्येची नोट जी आहे ती पण समोर आली होती. आता लग्नाच्या सतरा वर्षामध्ये ती आठ दहा म्हणजे त्यानं त्या प्रेस त्या नोटमध्ये लिहिलेलं होतं की लग्न झालं, सतरा वर्ष झाली लग्नाला, आठ दहा दिवससुद्धा बायको नीट माझ्याबरोबर राहिलेली नाही आहे आणि तिची बहीण जी आहे ती तिला चिथावणी देते आहे. संसार व्हावा ही त्याची इच्छा होती, पण तो उद्ध्वस्त त्या बायकोच्या माहेरच्या लोकांनी केलेला आहे, अशा पद्धतीचा त्याच्यामध्ये उल्लेख करण्यात आलेला होता. तर अशा प्रकारे यानं दोन सख्या बहिणींची हत्या करून त्यांनाही बर्बाद केलं आणि स्वतःही त्यानं स्वतःचं आयुष्य उद्ध्वस्त करून घेतलं.
आता याची नोकरी गेली, त्यानंतर याचा संसार गेलेला आहे, बायको गेलेली आहे आणि हा खुनी बनलेला आहे. आणि शेवटी आता याला मिळालं काय? म्हणजे जे झालं ते फक्त बरबादी, बरबादी आणि बरबादी. मग याच्यातनं बाहेर पडण्याचा दुसरा मार्ग नव्हता का? तर जर समजा अशा पद्धतीची कोणाची अवस्था असेल की ज्याचा जोडीदार किंवा जोडीदारीण हे जर त्यांच्याबरोबर राहायचं त्यांना म्हणजे राहायचं नसेल, एकतर पहिली गोष्ट की पती आणि पत्नीमध्ये विश्वास असला पाहिजे की बाहेरच्यांनी कितीही कानं भरली तरीसुद्धा एकमेकांना ते सोडू शकत नाहीत. पण जर जी व्यक्ती हलक्या कानाची असेल किंवा कोणीतरी काहीतरी सांगतं आणि ती व्यक्ती जर ऐकते असं जर असेल तर मात्र तो संसार होऊ शकत नाही. त्यामुळे जर तुमचा संसारच करायचा असेल तर जोडीदारावरती विश्वास असला पाहिजे. दुसरी गोष्ट, मुलीच्या आईने, वडिलांनी, भावांनी, बहिणींनी वगैरे या मंडळींनी त्या मुलीच्या संसारामध्ये लुडबुड करू नये, कारण त्यांचं आयुष्य आहे, त्यांचा संसार आहे, त्यांना त्यांच्या पद्धतीने जगून द्यावं. बऱ्याच वेळा काय होतं की मुलीचे आईवडील किंवा मुलीची बहीण, भाई, भाऊ वगैरे आहेत ना, ते मुलीची चूक जरी असली तरी ते पांघरून घालण्याचा प्रयत्न करतात आणि नंतर मग कुठेतरी असा विस्फोट होतो आणि नको त्या गोष्टी घडून बसतात. बरं, आता त्यामुळं अशा गोष्टी जर टाळल्या तर कदाचित अशा पद्धतीचा हिंसाचारसुद्धा टाळला जाऊ शकतो. याबद्दल तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत काय आहे ते सुद्धा मला जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.